सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे जे महाराष्ट्र विधानसभा विधेयक नंबर तेहतीस याचा पूर्णपणे उद्देश अतिशय खुलासेवारपणे मांडलेला आहे. खरं तर आम्ही या समितीमध्ये होतो, आपण आम्हाला कौल आणि शकदरच्या आधारे बोलू देणार नाही असं वाटलं होतं, परंतु आपण मला बोलू देताय त्याबद्दल आपल्याला मी धन्यवाद देतो.
माझा असा समज होता की तुम्हाला सुरुवातीला तुमचं नाव पुकारल्यानंतर बिलावर तुम्ही बोलणार नाही, काहीतरी वेगळं बोलण्यासाठी हात वर केला असं मला वाटलेलं.
बाकी कोणी बोलायचा आग्रह केला तरी Bhaskar Jadhav हे नेहमी नियमांवर बोट दाखवणारे आहेत. कौल शेखदर त्यांना पाठ आहे, त्यामुळे त्यांनीच उठून मला असं वाटलं होतं ते सांगतील की कौल आणि शेखदर प्रमाणे जे लोक कमिटीचे सदस्य असतात संयुक्त चिकित्सा समितीचे, त्यांनी सभागृहात बोलायचं नसतं. जर कोणी डिसेंट नोट दिली असेल तर त्या डिसेंट नोट पुरतं त्यांना बोलता येतं. अशा प्रकारचे आपले नियम आहेत आणि कायद्याचा आणि नियमांचा आग्रह धरणारे भास्करराव हा आग्रह कायम ठेवतील हा मला विश्वास आहे.
मग आता बोल मग आता बोलू की नको बोलू? ठीक आहे, मग बाकीच्यांना द्या, बरोबर आहे, काय हरकत नाही. एक दोन चार सूचना होत्या, काय फार आग्रह नव्हता, परंतु ठीक आहे, आपण बोलू.
ठीक आहे.
हरकत नाही. काय एक दोन सूचना असतील तर काय.
मी आता अध्यक्ष मी डिटेल्समध्ये या विषयावर बोलू इच्छित नाही, परंतु सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी दोन तीन गोष्टींवर जोर दिला की हे युपीएच्या काळामध्ये त्यावेळेला सभागृहातलं दिलेलं प्रश्नोत्तर, त्यावेळेचं झालेलं हे ड्राफ्ट वगैरे ठीक आहे, पण त्यांनी दोन तीन गोष्टी सांगितल्या की ही जी चार राज्य आहेत ज्यांनी हा सरकार म्हणजे कायदा बनवला ती भारतीय जनता पार्टीची सरकार नाहीत, त्याच्यामधले काँग्रेसचं आहे वगैरे वगैरे, टीडीपीचं आहे वगैरे सांगितलं. हा संपूर्ण कायदा जर देशाला लागू आहे आणि संपूर्ण देशातल्या सगळ्या राज्यांनी करावा अशा पद्धतीचा केंद्र सरकारचा मुख्यमंत्री महोदय जर आग्रह असेल तर मग भारतीय जनता पार्टीची जिथे सरकार आहे तिथे हा कायदा का होऊ शकला नाही हे जर सांगितलं तर अधिक चांगलं होईल. आणि आपण म्हणता त्या पद्धतीनं मी पुन्हा एकदा सांगतो की आपण खात्री करून घ्या की जरी कमिटी नेमली असेल, आपण त्यांच्यासमोर जाऊन नंतर त्यांनी रिपोर्ट दिला, तीन महिन्याच्या आतमध्ये त्यांनी रिपोर्ट द्यावा, तीन महिन्याच्या आतमध्ये ती कारवाई करावी, हे सगळं जरी खरं असलं तरी त्या प्रत्येक ठिकाणी याचा अंतिम अधिकार हा महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी डिटेल्समध्ये वाचून दाखवत नाही. एकूण अठरा क्लॉज पैकी मी अठराच्या अठरा क्लॉजला पत्र दिलं होतं, त्याच्यामध्ये तीन ठिकाणी आपण सुधारणा केली, एक नावात सुधारणा केली आणि एक कोणाकडे गुन्हा दाखल करून घ्यायचा त्या संदर्भामध्ये एक साधा इन्स्पेक्टरच्या ऐवजी आपण ऍडिशनल एस पी वगैरे ह्या लेवलचा अधिकारी आपण त्या ठिकाणी केला. आणि तिसरी गोष्ट, जज तो जज त्या कमिटीचा अध्यक्ष असावा. आणि आपण म्हणताय त्या पद्धतीनं मुख्यमंत्री महोदय त्यामध्ये जिल्हा कोर्टाचा जज नाही म्हटलेला आहे. मला वाटतं दोन्ही ते हायकोर्टाचे एक रिटायर्ड किंवा जे जज आहे तो जज आणि पीपी त्याच्यामध्ये दिलेला आहे. आणि म्हणून हे तीनच गोष्टी आपण त्याच्यामध्ये बदल केलाय, बाकीचा काही बदल केलेला नाही, जसाच्या तसा आहे.
ठीक आहे.
पण आपण खुलासेवर सांगितलं त्यामुळे जास्त मी जात नाही. दोन मुद्दे.
आणून देतो. हा देशव्यापी कायदा का झाला नाही? कारण माओवादी जी चळवळ आहे ही आठ राज्यात आहे, त्या आठ राज्यातल्या पाचच राज्यात ती उरलेली आहे. त्यातल्या चार राज्यांनी कायदा केलेला आहे, एक आपण उरलेलो आहोत.
समितीवरती आहात आपण सर्वजण.
नाही नाही मी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.